हे आहे ब्रेथ अनालायझर. ह्याच्यात ज्यावेळेस आपण त्या मद्यप्राशन केलेल्या व्यक्तीला आपण ह्याचा फुंकाय लावतो, ह्यात फुंकला लावल्यानंतर त्याचं मद्यप्राशन करून गाडी चालवतो तो हा गुन्हा आहे. त्याची शिक्षा आहे एक वर्षाची कारावास आणि दहा हजार रुपयाचा दंड आहे. जर हाच ऑफेन्स सेकंड टाइम घडला, दुसऱ्या वेळेस घडला, तर त्याची दंड आहे पंचवीस हजार रुपये आणि दोन वर्षाची त्याला कारावास आहे. नमस्ते. आज या स्टॉलच्या निमित्ताने लोकात जनजागृती व्हावी, हे आरटीओ म्हणजे काय, त्यांच्या नेमका कोणत्या कोणत्या सर्व्हिसेस आहेत, त्यासाठी एक आम्ही कार्ड बनवलेलं आहे. ते एकदम इझिली ऍक्सेस होत आहे. हा क्यू आर कोड स्कॅन आपण गुगल लेन्स किंवा कुठल्याही स्कॅनरच्या माध्यमातून आपण हा स्कॅन केल्यानंतर आपल्याला आरटीओ ची माहिती मिळते. त्याच्या बॅक साईडला ज्या आपल्या आरटीओ विषयीच्या ज्या सारथी वेबसाईट जी आहे, सारथी वेबसाईट म्हणजे लायसन्सची जी तुम्हाला कोणती ट्रान्झॅक्शन करायचं आहे. आता ह्यात बाबा आहे की कच्चं लायसन कसं काढावं, पक्क लायसन कसं काढावं, लायसन संपल्यानंतर रिन्यू कसं करावं, किंवा तुमचं लायसन्स हरवलेलं आहे तर ते डुप्लिकेट लायसन कसं काढावं, तुमच्या लायसनवरचं नाव किंवा पत्ता किंवा फोटो कसा बदलावा, जे असे काही इंटर ट्रान्झॅक्शन आहेत किंवा तुमचं पूर्वीचं लायसन टू व्हीलरचं आहे, आता तुम्हाला फोर व्हीलरचं काढायचं आहे किंवा ट्रकचं काढायचं आहे, बसचा बॅच काढायचा आहे, ते सर्व तुम्ही माहिती किंवा तो फॉर्म तुम्ही Sarathi dot Parivahan dot gov dot in या वेबसाईटवर भरू शकता. इझिली ऍक्सेस होण्यासाठी आम्ही त्याचा क्यू आर कोड सुद्धा दिलेला आहे. तो क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला तो सारथी या वेबसाईटवर ऍक्सेस करतो. ते तिथे तुम्ही तुमची सगळी माहिती भरल्यानंतर ऍड्रेस प्रूफ किंवा एज प्रूफ अपलोड केल्यानंतर शासनाची जी काही फी आहे, म्हणजे ती प्रत्येक क्लाससाठी वेगवेगळी आहे, टू व्हीलरसाठी, फोर व्हीलरसाठी, नंतर अशी भरल्यानंतर तुम्हाला ते तुमचे ऍड्रेस प्रूफ, एज प्रूफ सगळं अपलोड केल्यानंतर तुम्हाला आरटीओ ऑफिसला व्हिजिट करावी लागेल. तिथं कम्प्युटर टेस्ट असते, पंधरा क्वेश्चनची एक कम्प्युटर टेस्ट असते, रोड सिग्नल्स वगैरे, रोड सिम्बॉल्स याच्याविषयी एक बेसिक माहिती असते, त्याच्यावर पंधरा क्वेश्चन्स असतात. प्रत्येक क्वेश्चनला तीस सेकंदाची मुदत दिलेली असते. असे पंधरा पैकी नऊ क्वेश्चन जर तुम्ही पास झाला तर त्या लर्निंग टेस्ट टेस्ट मध्ये तुम्ही पास झाला असं समजण्यात येतं. त्या दिवशी तुम्हाला लर्निंग लायसन तिथे लगेच मिळतं. त्याची लर्निंग लायसनची मुदत असते सहा महिने. ते सहा महिन्यात तुम्ही लर्निंग लायसन तुम्हाला आज मिळाल्यानंतर तुम्ही एका महिन्यानंतर तुम्ही आरटीओ ऑफिसला टेस्ट देऊ शकता. त्या टेस्टमध्ये जर तुम्ही पास झाला तर तुम्हाला ते पक्के लायसन तुम्हाला एक वीस ते पंचवीस दिवसांच्या आत तुम्ही जो पत्ता नोंदवलेला आहे फॉर्म भरताना तिथं तुम्हाला बाय पोस्ट ते तुम्हाला पक्क लायसन मिळून जातं. दुसरी वेबसाईट जर आपण पाहिली तर वाहन डॉट परिवहन डॉट जीओव्ही डॉट इन ची वेबसाईट आहे. जो काही आपल्या गाडीचं सगळं ट्रान्झॅक्शन असतं, गाडी तुम्हाला ट्रान्सफर ऑफ ओनरशिप करायची म्हणजे सेकंड हँड गाडी, म्हणजे तुम्हाला गाडी विकायची आहे किंवा दुसऱ्याची गाडी तुम्हाला विकत घ्यायची आहे, किंवा आरसी वर तुम्हाला नाव बदलायचं आहे म्हणजे ओनर बदलायचा आहे, किंवा जो तुम्हाला ऍड्रेस बदलायचा आहे, किंवा तुम्हाला गाडीची माहिती मिळवायची आहे, गाडी माझी पूर्वी कधी रजिस्टर झाली, अजून कधीपर्यंत रजिस्ट्रेशन आहे, हे सगळं तुम्हाला माहिती या वाहन डॉट परिवहन डॉट जीओव्ही डॉट इन वर मिळते. तिसरी जर आपण वेबसाईट बघितली तर ही आहे ई चलन डॉट परिवहन डॉट जीओव्ही डॉट इन. ही वेबसाईट काय सांगते, हे वेबसाईट जर आम्ही कोणते आरटीओ ने तुम्हाला कोणतं चलन दिलं असेल, तुम्ही कोणता गुन्हा केला असेल, लायसन नसेल तरी तुम्ही गाडी चालवली किंवा इन्शुरन्स संपला असेल किंवा इतर कोणत्या ऑफेन्स बद्दल आरटीओ ने तुम्हाला कोणतं चलन दिलं असेल तर तुम्ही हे चेक ई चलन ह्या वेबसाईटवर चेक करू शकता. त्यासाठी काय करायचंय, ह्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुमच्या गाडीचा पूर्ण नंबर टाकायचा आहे. सपोज करा M H zero nine, for example M H zero nine C A one four two three असा नंबर असेल, तो टाकल्यानंतर खाली तुम्हाला चॅसिस नंबर किंवा इंजिन नंबर ह्याचे फोर लास्ट डिजिट टाकल्यानंतर तुम्हाला त्याची माहिती मिळते तुमच्या गाडीवर कोणतं चलन पेंडिंग आहे किंवा नाही. जर ते पेंडिंग चलन असेल तर तुम्हाला तिथे तिथे दिसतच आहे की तिथं चलन पेंडिंग आहे. तिथे तुम्ही लगेच ऑनलाईन पेमेंट सुद्धा तुम्ही करू शकता. क्रेडिट कार्ड असेल, डेबिट कार्ड असेल, ऑनलाईन असेल किंवा युपीआय मधून कोणतीही सिलेक्ट करून तुम्ही ते चलन तुम्ही पेड करू शकता, ते भरू शकता. हे झाल्यानंतर असे आम्ही आरटीओ कोल्हापूरने हे तीन वेबसाईटचे इझिली ऍक्सेस होण्यासाठी आम्ही विथ क्यू आर कोड हे तुम्हाला व्हिजिटिंग कार्ड बनवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येक वेबसाईटची तुम्ही माहिती घर बसल्या घेऊ शकता. किंवा कोणत्याही तुम्हाला गाडीचं चलन बघायचं असेल तर तुम्हाला आरटीओ ला ऑफिसला जाण्याची काही गरज नाही, तुम्ही ऑनलाईन तुमच्या मोबाईल साहाय्याने घरी सगळं चेक करू शकता. हे होती हे आमच्या कार्डच्या विषयी माहिती. हे ई चलन मशीन आहे. ज्यावेळेस आम्ही कोण रस्त्यावर एखादा गुन्हा घडत असतोय वाहनाच्या बाबतीत, त्यावेळेस आम्ही ही चलन ई चलन वरून तुम्हाला मेमो किंवा चलन देत असतोय. याच्यावर हे सपोज करा for example M H zero nine A W four eight ही गाडी टाकल्यानंतर आम्हाला कुठलीही गाडी टाकल्यानंतर आम्हाला त्याची इत्यंभूत सर्व माहिती मिळते. गाडी ते रजिस्टर कधी केली, तिचं गाडीचं रजिस्ट्रेशन कधीपर्यंत आहे वगैरे वगैरे, गाडीचं पीयूसी आहे, इन्शुरन्स आहे का वगैरे, ते सर्व आम्हाला माहिती कळती. आता इन केस एखादी फॉर एक्झाम्पल एखादी गाडी रस्त्यावर चालत असताना तिचं इन्शुरन्स संपलेला आहे, पीयूसी संपलेला आहे, तो आम्ही इथून ऑफेन्स सगळा सिलेक्ट करतो. एखादा ऑफेन्स इथं सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की ऑटोमॅटिक दंड आलेला आहे. टोटल फाईन चार हजार रुपये विदाऊट एक्सपायर्ड इन्शुरन्स. ड्रायव्हरची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, तशीच विदाऊट इन्शुरन्स हे ओनरची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. असा हे दोन दोन हजार चार हजार इन्शुरन्सच्या बाबतीतचा हा दंड आहे. हे असं चलन तुम्हाला मिळतं. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस कुठला एखादा गुन्हा करत असता त्यावेळेस तुम्ही एक पुढील ह्या इन्स्ट्रुमेंटची माहिती करू शकता की आज रस्त्यावर ब्लॅक फिल्मिंगचा काचा लावलेल्या गाड्या चालवत असतात, त्याला आम्ही टिंटेड ग्लासेस म्हणतो किंवा गॉगल ग्लासेस म्हणतो. आता ही तुम्ही आमची आमची आरटीओ ची गाडी पाहू शकता. आता ही गाडीचं चेक केलं असता ही जी शंभर पर्सेंट ट्रान्सपरन्सी आहे. तुम्ही इथं पाहू शकता की ह्या गाडीची ह्या साईड काचची ट्रान्सपरन्सी आहे शंभर पर्सेंट, म्हणजे ह्याला कोणतेही ब्लॅक फिल्मिंग किंवा गॉगल ग्लासेस आपण लावलेले नाहीयेत. आता फॉर एक्झाम्पल ज्यावेळेस आपण एखादी गॉगल ग्लास किंवा ब्लॅक फिल्मिंग लावतो त्यावेळेस ट्रान्सपरन्सी कशी कमी होते ते आपण इथे पाहू शकता. हे फॉर एक्झाम्पल आपण इथं गॉगल ग्लास इथं लावलेली आहे ग्लास, आणि हिची इथं फक्त ट्रान्सपरन्सी आहे तेरा पॉईंट तीन, म्हणजे तेरा पॉईंट तीन आहे इथं मध्ये तुम्ही पाहू शकता पॉईंट आहे डेसिमल आहे तेरा पॉईंट तीन इथं, म्हणजे इथं ट्रान्सपरन्सी तिची शंभर वरून डायरेक्ट तेरा पर्सेंट ट्रान्सपरन्सी झालेली आहे, म्हणजे दृश्यमान फक्त तेरा पर्सेंट दिसत आपल्याला आहे. ह्याच्या साह्याने आम्ही चेक करत असतो की एखाद्या गाडीला ब्लॅक फिल्मिंग वगैरे लावलेलं आहे की नाही. ब्लॅक फिल्मिंग हे सुरक्षेच्या दृष्टीने ज्यावेळेस ते निर्भया केस दिल्लीत घडली त्यावेळेस सुप्रीम कोर्टाचे सक्त आदेश होते की ब्लॅक फिल्मिंग कोणत्याही गाडीला अलाउड नाहीये, आणि म्हणजे जेणेकरून आत काय चालले आहे, जी कोणती दुर्घटना वगैरे चालली आहे ते आपल्याला लक्षात येत नाही बाहेरच्या माणसाला.
त्यासाठी ब्लॅक फिल्मिंग अजिबातच अलाउड नाहीये. म्हणजे आपण म्हणतो की माझे आहे तीस पर्सेंट, मला म्हणजे पूर्णपणे दिसत आहे ब्लॅक फिल्मिंग लावलं सुद्धा, पण ब्लॅक फिल्मिंग हे अलाउडच नाहीये. शंभर पर्सेंट ट्रान्सपरन्सी असू दे किंवा पन्नास पर्सेंट ट्रान्सपरन्सी असू दे, जर कोणत्या मॅन्युफॅक्चर कंपनीने जर आपल्याला काही दिलं असेल त्याच्यासोबत लावून किंवा ते ग्लासेस तशी बनवले असेल तर ते अलाउड आहे. म्हणजे त्याची ट्रान्सपरन्सीचं लिमिट आहे की पुढं मागं ज्या शिल्ड आहेत तिथं सत्तर पर्सेंट ट्रान्सपरन्सी अलाउड आहे आणि ज्या साईडच्या ग्लासेस आहेत तिथं पन्नास पर्सेंट ट्रान्सपरन्सी अलाउड आहे. हे आहे ब्रेथ अनालायझर. हे आहे ब्रेथ अनालायझर. ज्यावेळेस कोण एखादा व्यक्ती मद्यप्राशन करून गाडी चालवतो तो हा गुन्हा आहे. त्याची शिक्षा आहे एक वर्षाची कारावास आणि दहा हजार रुपयाचा दंड आहे. जर हाच ऑफेन्स सेकंड टाइम घडला, दुसऱ्या वेळेस घडला, तर त्याची दंड आहे पंचवीस हजार रुपये आणि दोन वर्षाची त्याला कारावास आहे. तर हे आपण सिलेक्ट केल्यानंतर ह्याच्यात ज्यावेळेस आपण त्या मद्यप्राशन केलेल्या व्यक्तीला आपण ह्याचा फुंकाय लावतो, ह्यात फुंकला लावल्यानंतर त्याचं याच्यात रक्ताचं जर प्रमाण शंभर मिलीलिटर लागतात, शंभर एम एल रक्तात जर तीस मिलीग्राम हे मद्य सापडलं त्याच्या रक्तात तर तो दोषी सापडला जातो. आणि ह्याच्यावर आपल्याला हे टेस्ट सिलेक्ट सगळं सिलेक्ट केल्यानंतर ह्याचा रिपोर्ट लगेच जनरेट होतो आणि तो आपल्या आपल्याला कोर्टात पुरावा म्हणून सादर केला जातो. तर या माध्यमातून आम्हाला तुम्हाला सर्वांना आव्हान करायचं की ज्या कोणते आपण रस्त्यावर रोड सिग्नल लावलेले आहेत ते सर्व तुम्ही फॉलो करा, ओव्हर स्पीडिंग करू नका, मद्यप्राशन करून गाडी चालवू नका. नेहमी फोर व्हीलर गाडी चालवताना नेहमी सीट बेल्टचा वापर करा. टू व्हीलर गाडी चालवताना नेहमी ड्रायव्हरने सुद्धा किंवा मागच्या पिलियन रायडरने सुद्धा दोघांनी सुद्धा हेल्मेटचा वापर केलेला पाहिजे. हे सर्व आपल्या सुरक्षेसाठीच आहे.
तर मित्रांनो, आपण वाहन सुरक्षेच्या बद्दल आणि त्या आर टी ओच्या नियमाबद्दल माहिती घेतलेली आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करावा. धन्यवाद.